तर ब्लॉग स्टार्ट करण्याच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. छोटीशी गोष्ट, हां खूप फास्ट बोललो मी. तर मी आता रिसेंटली मालवण एक्सप्लोअर केला होता, त्याच्यामध्ये मी माझ्या मामाच्या गावी पण गेलो होतो. आता हा मामाच्या गावाचा व्लॉगच आहे, पण त्याच्या अगोदर मी आलो. त्याचा रिझन असं आहे की काही मागच्या व्हिडिओमध्ये मी सारखं सारखं माझ्या केसांवरनं हात फिरवतोय, तर ते बऱ्याच जणांना आवडत नाही, इरिटेटिंग वाटतंय. मी एडिट करत होतो, मला पण इरिटेटिंग वाटत होतं, तर मी एक्सेप्ट करत होते. तर ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे ह्या व्लॉगमध्ये पण ते माझ्याकडनं बराच वेळ झाला आहे, तर प्लीज मी खरंच रिक्वेस्ट करतो <laughs> तेवढं प्लीज इग्नोर करा. मी नॉर्मली असं नाही करत, पण I don't know ह्या टायमाला सारखं केसांवर हात का जात होता, मला व्लॉग करताना जात होता सारखं सारखा. तर I am sorry for that. जास्त वेळ नाही घेत, आपण आपल्या मामाच्या गावचा जो व्लॉग आहे तो इकडनं कंटिन्यू करू. चला तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे. आज संडे आणि आज स्वागत दुसऱ्या जागेवर नाही, म्हणजे आमच्या आमच्या मामाच्या गावावर ओवळीत ना.
आज आहे स्वागत तुमचं आपल्या मामाच्या गावातून, ओवळी येथून.
आणि हे आमच्या ती आमची फेवरेट मामी आहे कविता मामी.
येस, हॅलो.
हिला लग्नामध्ये बघितलं असेल हा सगळ्यांनी,
हो, आणि जर बघितलं नसेल तर आमच्या लग्नाचा व्हिडिओ बघा पुन्हा एकदा.
व्हिडिओ जाऊन बघा. आणि मी तुम्हाला थोडंसं घरचा टूर नंतर देईल सगळं,
आणि आता
ते सगळं सगळं नंतर दाखवेल. आता खा आता फोडणीचा भात नाश्त्यामध्ये
आता आमचा करायला बसलेले आहेत सगळे. वा वा वा.
बनवला कोणी फोडणीचा भात?
मम्मी
आणि मम्मीने बनवलाय फोडणीचा भात. ते काय डोसे स्पेशल मम्मीसाठी बनवले का? मग तुझ्यासाठी बनवलेस का?
दीपक मामा कॅन्टीन मध्ये आहे ना, तुम्ही.
हा सही आहे. आणि चहा नाश्ता करून झालाय आणि हा थोडा वरून व्ह्यू आहे. मी तुम्हाला होम टूर जो आहे ना तो नंतर प्रॉपर देईन, पण सध्या मी वरती आलो कारण की आता आम्हाला जायचं आहे कणकवलीला. आणि हो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेलं की तुम्ही जो देवबागला गेला होता तर ते कोणाचे मामा होते? तर ते माझे मामा नाही, ते कृतिकाच्या मामा होते. आणि झालं असं की खूप वर्षांतर गेलो होतं, तर आम्हाला त्यांचं घर सापडत नव्हतं.
तर ते शोधता शोधता खूप वेळ गेला, पण फायनली आम्हाला सापडलं घर. आणि खरं सांगू ना, मामाने खूप आग्रह केला होता जेवायचा, पण कसं आहे ना, आम्हाला खरंच खूप घाई लागली होती. आम्हाला एका दिवसामध्ये पूर्ण देवबाग, तारकर्ली सगळं एक्सप्लोअर करायचं होतं. चहा चहा नाही सॉरी निंबू लिंबू पाणी दिलं मामाने, ते पियालं. मी शूट नाही केलं कारण कसं ना, खूप वर्षांतर गेलो होतं, तर त्याच्यामध्ये कॅमेरा टाकून ते दाखवणं, ते मोमेंट्स ना मिस करून जातो माणूस, मग त्याच्यासाठी मी शूट नाही केलं, म्हणून मी फोटो टाकला होता बस. आणि मी जिथे आता आलो आहे ते माझ्या मामाचं गाव आहे, ओवळी आहे, परबवाडी. इथे भरपूर बोर्ड साईन्स आहे. माझ्या मामाचं आडनाव आहे मोरी आहे. तर उद्या म्हणजे संडेला, सॉरी संडे आज आहे, मंडेला आजोबांचं वर्षश्राद्ध आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इकडे आलो आहे. मग उद्या झालं कार्यक्रम, त्याच्यानंतर मग जाऊ मुंबईला. मुंबईला जायचा जो डेट फिक्स नाही, पण मोस्ट प्रॉब्ली ट्युजडेला जाईन मी. हे गाव खूप सुंदर आहे. ह्या गावाची खूप भारी आठवण आहे माझी. मी माझी माझी मम्मीची मम्मी आई तिच्याबरोबर यायचो इकडे. जास्त नाही आलो, कमीच कमीच आलो, पण जेवढ्या वेळ पण आलो तेवढ्या आठवण येत माझ्या. इथे एक नदी आहे, तुम्हाला नदी दाखवीन. त्या नदीमध्ये आंघोळ पण करतात आणि मासे पण पकडतात. म्हणजे इकडे वरती घर आहे, ते ते मामा आहेत ना, ते रोज मच्छी पकडतात, रोज ती मच्छी पकडतात, रोज खातात. तर कधी जर बाय एनी चान्स व्हिडिओमध्ये दाखवता आलं तर नक्कीच दाखवेन. मी लहानपणी ते आपले शिंपले असतात ना, मोठ्यावाल्या, कुबा काय बोलतात मला ते समजून जाते, मोठ्या जे कोकणाला तुम्हाला समज मोठ्या शिंपल्या येतात ना, त्या त्या काढतो शोधून. मला मम्मीला खूप ती टेक्निक माहिती कशी काढतात. जर आणि तुम्हाला सगळ्यांची इंट्रोडक्शन करून देतो मी, कारण की आता स सकाळ झाली होती आणि सगळे नॉर्मल नॉर्मल फ्रेशन अप होऊन नाश्ता करत होते, तर त्याच्यासाठी मी दाखवलं नाही, पण तुला पूर्ण सगळ्यांशी सगळ्यांशी भेटवतो. माझ्या मोठ्या मामाशी, सेकंड नंबर मामा, थर्ड नंबर मामा पण आहे, त्याला त्याच्याशी पण भेटवतो. तर भारी वाटतंय. आणि खरं सांगू ना, कृतिका फर्स्ट टाईम, मी कृतिकाला येतानाच बोललो होतो, तू जेव्हा इकडे येशील ना फर्स्ट टाईम, तुला वाटणार पण नाही की तू पहिल्यांदा आली, एवढी मिक्सअप होशील. आणि सगळ्या भारी भारी मामी येते यार, एकदम फुल सपोर्टिव्ह आहे. भेटवतो तुम्ही, तुम्हाला जास्त वेळ नाही घेत, तर आता मला तयार होऊन निघायचं आहे. ठीक आहे, चला
जोकर आहे.
दाखव परत एकदा, एकदा एकदा परत करून दाखव, परत एकदा करून दाखव.
कसं कसं
क्रि फॅमिली क्रिकेट खेळणार.
रडत असेल त्याला हसवणारा गिरायक आहे. ऐकलं रे शरद?
हा
रड रडत नाही त्याच्यापेक्षा हसवणारा गिरायक रडणार.
हा आता रेसिपी बनवणार आहे चिकनची ना ती.
नाही, आज मच्छी आहे, संध्याकाळी चिकन.
तू मग चेंज झालं? अरे मी स्टँड वँड दिला दिला. हा हा तुला तुझ्या मालवणीत बोललीस तर जास्त व्ह्यूज येतील मला.
ते तिकडे सांग.
तू नाही बनवणार याचं? चेंज झालं? तू बनवणार होतीस ना?
हा, बनवायचं आहे.
मग काय मच्छी बनवणार की चिकन बनवणार?
दुपारी मच्छी, संध्याकाळी चिकन.
बाबा बा, दोन दोन रेसिपी.
दोन आहे,
सही सही.
बेट ठरलेलं आहे.
थांब जरा, मला जरा ते दाखवायचं होतं, सकाळी मी दाखवलं पण मी विसरून गेलो.
यांचं नाव माहिती आहे का तुला?
नाही रे.
नाव नाव माहिती?
नाही. भारतीयाच्या माहिती चालू
हिच्या गळ्याला काय लागलंय? लाल लाल रशी लागली.
अशी लागली. हा, ते जे घालतात ना ते बाहेर जायला नको म्हणून.
हां हां,
चप्पल देऊ?
नको नको ना, चप्पल नको. या दोघींचं नाव अजूनपर्यंत मला माहिती नाही पडलं. माहिती पडलं तर तसंच मी तुम्हाला कळवीन. <laughs> तिच्या गळ्याला लागलंय बघा, दाखवतो तुला थोडंसं झूम करून. जखम रश्शीची. रील बनवायचं आहे मॅडमला. तर चालून दाखव. जा जा परत जा रिटर्न. हे बघ जास्वंदीची फुलं बघ.
Excuse me.
हां एक्सक्यूज मी, चल जरा थांबा जरा रील बनवतो हिचा. आणि फुल घावाली वाटते मला ही. मिनटं ते मागे तो गजरा वजरा घातला जरा. एक एक एकच मिनटं, सॉरी, मी हा जरा रीलमध्ये शॉर्ट करतो. तो तुझा दाखव. हे रोहितच्या मम्मीने दिला. हा बोली, हे बघा.
आधी हे बघा, सगळ्यांचे झाले गजरे.
हे कुठं असं असं रील करत होता.
हा हा.
हो जास्त
तर आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत सावडावला, जसं मामाच्याकडे आम्हाला पाया पडायला जायचं त्यासाठी. आणि आम्ही बघतोय वाट आमच्या रिक्षाची. आणि मी आणि तिथे पण मामाचं गाव आहे.
मामाकडे म्हणजे हे पण मामाचं गाव आहे, तिकडे पण मामाचं.
तर मी फर्स्ट टाईम आली आहे इकडे आफ्टर मॅरेज, पण मला बिलकुल पण असं वाटत नाही की मी फर्स्ट टाईम आली आहे. मला एवढी भारी मज्जा येते ना इथे की आम्ही आता नेक्स्ट टाईम गणपतीचे दोन दिवस इकडे येणार.
गणपतीला इकडे ना, म्हणजे अकरा दिवस असतो गणपती.
येस, अकरा दिवसाचं असतं, त्याच्यामुळे चौक्यातला झाला की मग आम्ही इथे येऊ शकतो, म्हणजे दोन्हीकडचं मज्जा बघायला मिळेल इथे जाऊन.
आपल्या चौक्यात ही सहा दिवस. आणि तिकडे ती चिव दिसते, ती माझी बहीण आहे, तिला मी सगळं.
बहीण आहे आणि एक्सप्लोअर करायचं.
ए इकडे बघ चिव, इथे हाय कर. तर ती आता माझा चॅनल टेक ओव्हर करणार, ती शूट करणार आहे. तिला मी दिलं आहे सगळं शूटिंग करायला. तर आम्ही चाललो आहे कणकवलीला.
म्हणजे आम्ही दुपारी नाही आहोत, आम्ही एक रेसिपी होणार आहे फिशची, तर तिला सांगितलं की तू ते शूट करून ठेव आणि मग वहिनी व्हॉइस ओव्हर करेल.
हो व्हॉइस नाही, व्हॉइसवरची गरज नाही. मी बोललो मामीला, तू बोल तू बोल.
हा ना, हा चालेल. आणि ते बघा, तुम्हाला तिकडे फणस दिसत आहेत, इथून इथून इथून.
तिला हँडओव्हर दिला आजचं. अरे इथे भरपूर फणस आहे. ए, इथे फणस कशा तुला दाखवतो. ये बाई, इथे किती फणस आहे ये दाखवतो. ये ये, तू फणस बघितलेच नाही, तुला दाखवतो आम्ही. आम्ही दाखवतो किती फणस आहे ती. <laughs> अरे मस्ती करतो.
चल निघ चल.
हे जास्वंदीची फुलं खूप भरपूर आहेत रे.
ह्याला काय वाटतं माहितीये, ह्याला ह्याने कुठून त्याच्या बायकोला कर्नाटकवरून वगैरे उचलून आणलं या.
कर्नाटकामध्ये फणस असतात.
हा, मग कुठून आणलं उचलून?
तुला मी अबुधाबीवरून आणलंय.
हा,
<laughs> चल आता निघ. ये माझा आहे रे, लफडे नाही करायचं समजलं का?
काय काय तुझा एरिया कुठेच नाही
फोडून टाकीन नाही इला. चल. हा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, लागले दोन बघ.
ते दोन नाही, मी
हे दोन, इथे एक, तीन, अजून ते.
ते बघ तिकडे वरती तीन.
आणि ही बोलली आपण नदीवरती जाऊ आंघोळ करायला, जाऊया ना?
येस,
आज आम्ही आता दुपारी येऊ त्याच्यावरती ना.
दुपारी किती वाजता?
दुपारी जर लवकर आलो तर नक्कीच जाऊया. तुला त्या दोघांची नावं माहिती आहे? आतमध्ये ती नाही माहिती? आम्ही मामीलाच विचारतो. असणारच ऑब्व्हियसली, विदाऊट नेम तर नाही. गावच्या मामीला विचारूया. नाव ठेवली नाहीत? आम्ही नावं ठेवू. काय नावं ठेवू? सोन्या बोन्या.
काय फिमेल आहे ना?
गौरी. छोट्या छोटीला गौरी म्हणतात.
ही ना
ही छोटी आहे, हिचं नाव गौरी आहे. हिचं नाव आता मी ठेवतो काहीतरी, थांब. काल काल याला हात लावला तर हा इथंच येऊन झोपला, गेलाच नाही.
तो येत असेल हो.
सिनियर सिटीजन आहे तो. त्याचं एक डोळ्याला हे आहे, मोतीबिंब नाही आहे, पण त्याला ब- कसं बघ, कसं पाय बघ असे वरती तुला स्वतः त्याच्या एक डोळ्याला हे आहे. त्या साईडच्या डोळ्याला मोतीबिंब आहे.
बघ, त्यापेक्षा तू आत्याबरोबर जा.
घे स्पीडनी थोडी. अरे प्रो आहे, मागे बसल्या. चालव चालव. अरे जा जा, मागे आहे ना.
मराठी भाषेला घाबरतात.
अरे नाही, बस बस. ने मामा घाबरलाय वाटतं मला. मागे पकडले.
अरे बाबा, कोणाच्याच गाडीवर मागे बसत नाही.
नाही, पण तो फुल गाडी चालवतो ना, बाईकच चालवतो ना.
हा, कोणाच्याच गाडीवर बसत नाही. स्वतः चालवेल पण दुसऱ्यांच्या गाडीवर बसणार नाही.
नाही का? तर मी, कृतिका आणि मम्मी निघालो कणकवलीकडे. आम्ही चाललो होतो दुसऱ्या मामाकडे अ, देवाच्या पाया पडायला. आणि जाता जाता खूप भारी पाऊस पडत होता. क्लायमेट एवढा भारी झाला होता ना की काय सांगू, म्हणजे तुम्ही बघू शकता. आणि जाता जाता मला कणकवलीचा डेपो दिसला, भारी वाटलं. बा बाकी आजूबाजूचा परिसर जो आहे ना कणकवलीचा, खूप डेव्हलप झाला आहे. तुम्ही जर कणकवलीमधून हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच कमेंट करा. गेले कोंबडे. हा वाला. तर finally we reach our destination Savdav. हे कणकवलीमध्ये मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं, आणि हे माझ्या कणकवलीच्या मामाचं घर आहे. नक्कीच सांगा कसं वाटतं घर. एकदम प्रॉपर जुन्या पद्धतीचं कोकणातलं घर आहे. बघून खूप भारी वाटलं, कारण की मीच खूप वर्षांतर गेलो होतो. माझ्या लहानपणीच्या आठवणी एकदम माझ्या डोळ्यासमोर आल्या. दाखव बघू का जरा कट केलेलं.
आणि ते काय व्यवस्थित ठेवू पण लागतात.
आणि इथे मम्मीनी मामाला रिक्वेस्ट केली की तिला ब्रह्मकमळची फांदी हवी होती. माझ्या मम्मीला झाडांची खूप खूप म्हणजे ती खूप क्रेज आहे तिला, आणि तो क्रेज मी माझ्याकडे आणला. आता बाय the way तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माझा मामा पण दिसेल.
हे आता तोडून टाकला सगळे जास्मिन, वेगवेगळे जास्मिन होते.
हम्म. आणि एक मिनिट, ही बस जाऊ दे. समोर तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतो, दिसतंय का तुम्हाला? इंडसइंड बँक, आपली बँक.
लाईफ टाईम पिझ्झा छोडेगी नाही है ना?
हा <laughs> नाही नाही, आमच्या पण नको सोडून दे, आपल्या घरच्या हाऊस पे आहे ब्रांच आहे, कणकवलीला पण ब्रांच आहे इंडसइंड. मला सिम कार्ड हवं आहे बी एस एन एलचं. आणि आम्ही इथे नाश्ता खायला म्हणजे थांबलोय कणकवलीला. कणकवलीचं फक्त मी अनिकेत रासमच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आज मी स्वतः म्हणजे म्हणजे आलो लहानपणी, पण असं थोडं जरा बघायला भेटलं मला. हे बघ, फुल मोठ्या मोठ्या डॉल्फिन. हे गोव्याला चाललंय सगळ्या,
तीच असेल.
गोवा गोवा. आणि मस्त मिसळपाव आणि चहाचा नाश्ता करून आम्ही निघालो परत कसालसाठी.
Two hours later.
मी बघणार आहात तो रेसिपी ब्लॉग असणार आहे बाय बांगड्याचा तिखला बाय प्रिपेअर्ड बाय मामी.
ती
आणि ही चटणी जी
मामी बनवणार आहे, मामी लाजली पण.
आणि
काय काय नाही होणार, फेमस होत जाशील मग.
आणि इकडे माझं काम झालेलं आहे जे मी अर्ध्या तासापासून करत होती, हे वाटून द्यायचं काम. तर हे वाटण रेडी आहे.
चुलीवर करा तुम्ही, चुलीवर.
आमची आमची मच्छी साफ पण करून झालेली आहे आणि आता फोडणीचं काम बाकी आहे, ते करताना आम्ही तुम्हाला दाखवू. तर ह्या चटणीमध्ये आहे जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपली मिरची आणि धणे, बडीशेप, ओला खोबरं, कांदा आणि लसूण.
आणि
ही काय आणलेली येड्यासारखे?
आणि मामी मिरची कुठली वापरलेली आपण?
बेडके म्हणजे.
बेडगी मिरची.
बेडगी मिरची एक्सपर्ट सांगतील आता.
हे लसूण
चटणी.
व ओ
लसूण लसूण रेडी आहे.
आणि मी मीठ आणि हे घेऊन आलेली आहे.
मीठ आणि
ए मी स्टँड ठेवून जातो मग. आता आम्ही मामाकडनं पाय पडून आलो आणि आता आमच्याकडे बनवणार आहे बांगड्याचं तिखलं. तर आता तुम्हाला दाखवलं कशी म्हणजे काय काय कृती आणि म्हणजे कसं होतं ते. मी बाकी बनवतात कसं ते तुम्हाला दाखवतो. ते ते मला कॉमेंट्री करण्यासाठी ठेवलं इकडे. आणि मला मरणाचा गरम होत होता, मला टी शर्ट चेंज केलं. ही कुर्ता मी घालून गेलो होतो, कुर्ता मी चेंज करतो, जरा अवतारात येऊन मग कंटिन्यू करतो ब्लॉग. किती काय अजून काय नाही झालं, सगळ्यांचं शूटिंग झालं.
हे घे. कसं माहिती का मालवणी
अरे जरा ऑथेंटिक मालवणीमध्ये बोललं की मस्त जरा बरं वाटतं.
मस्त हा, म्हणून मी तुला सांगते. लसूण दिली ना तुला.
इंट्रोडक्शन देते.
हा ये ये.
या आहेत सर्वात मोठ्या मम्मी, या
हा
हाय, नमस्ते.
त्यानंतर आणि अजून लहान आहेत त्या आतमध्ये किचनमध्ये काम करतायत.
नाव आन्सर
नाव घेऊन सांग सगळ्यांचं.
तर मी नाव घेऊन कसं सांगणार,
सांगू शकतेस.
हा ठीक.
पण तरी सुद्धा मी नाव घेऊन सांगते. या आहेत करुणा मम्मी, या आहेत भारती मम्मी आणि
हम्म.
ती त्यांची चिव आहे.
ही आहे चिऊ करुणा मामींची. भारती मामींची जी रिया आहे ती गेली आहे बाहेर.
हा ही दुसरी मामी पण आली.
नो,
थर्ड मामी आमची.
आणि या आहेत सर्वात लहान.
ही बघ, हाय कर व्हिडिओ चालू.
हाय हॅलो.
हॅलो.
हाय ग.
नाही नाही चपाती
वा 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 बांगडे,
हा, काय काय
बांगडाकडी.
बांगडा कढी.
हं.
हे किती रुपयाचे आणले बांगड्यांनी?
चारशे रुपयाची.
एवढे?
चारशे रुपयाचे मिळाले हे.
हम्म.
चार कसं कसाला गेलेले बांगड्याला?
अरे तिकडे तुमच्या मुंबईपेक्षा इथे महाग असतात जास्त.
हा तेच असं वाटतंय, मागच मिळाले. आणि तेल टाकलंय टोपात.
आता आता आपला काय त्याच्यात लसूण टाकायचं.
लसूण ना, हा टाक.
आणि आता ही हा कोकमा राहिली.
कोकम कोकम पाहिजे.
कोकमा आहे ना, कोकम वाले.
हो
बाबूला नाही चालत ना, मोठ्या बाबूला कोकम टाकलेलं.
चिऊ, ए चिऊ,
शिव कोकम घेऊन ये.
कोकम आण ना. ये तुझा फोटो येणार इथे, ये इकडे फोटो येणार तुझा, ये.
आणि ही उरलेली चटणी सगळी टाकली आता. आता टाकायचं मीठ.
हम्म.
मेन इंग्रिडियन्स राहिलं होतं कोकम, ते आता घेऊन आलो आहोत.
इन्ग्रेडियंट्स राहिलं होतं जे मेन माणूस पण घेऊन आलेले.
काही
हे बाबू खात नाही ना.
खात नाही पण त्यांची बायको घालते त्यांना.
पण आम्ही जे खातो ना त्याच्यात मी त्यांना वेगळं घालून ठेवते आणि चपाती त्याच्यामध्ये खाऊ शकतात.
ओके, त्यांच्या वाटीमध्ये आपण कोकम काढून देऊ.
हो, कोकम टाकलंच नाही.
कोकम टाकलंच नाहीये.
अजून टाकलं नाही, काय करू, कोकम नाही.
नाही नाही, टाक टाक टाक, त्यांना काढून देऊया आणि चपातीबरोबर खाऊ शकतो. थोडीशी चोरी करावीच लागते ना.
छान लागते पण.
आम्ही भरपूर खातो मच्छी, पण आली नाही बनवली बरेच दिवस.
ते पलिता कुठे आहे? हेमाताई, तुझ्याकडे पलिता आहे ना? ही इथे.
अजून टाका कोकम.
टमाटर पण किती टाकलं ना त्याच्यात?
हम्म.
एकच टाकला, एक टोमॅटो.
अं, ऐक ना, ते वाटीत होतं टोमॅटो घेतलं ना?
हो हो, तो पण घेतला.
आमच्या नणंदबाई इतक्या स्लो आहेत ना भांडी घासण्यामध्ये, काही विचारू नका.
कोण? वय झाली ना हो. काल आम्ही दोघींनी एकदम फास्ट घासल्या होत्या.
काय झालं म्हणून आम्ही सुनबाईला सांगतो, भांडी घास सुनबाई, भांडी घास.
आपल्याला तरी होतो का यावर?
रीना येऊन जा जाताना. ताई,
आणि आता कोकम टाकले, पाणी. येस, आम्ही एक चटणी टाईप एकच बनवणार आहे बांगड्याचं.
तू कशाला गेली तिकडे असं करणार?
बस झालं ना हो मग
आता तर उद्या
आता काय उकळ काढायची ना?
हा, उकळी काढायची, शिजायला पाहिजे ते.
थोडीशी कोथिंबीर टाक वरून.
हम्म.
हम्म. जरा पाणी टाकू का?
टाक
घट्ट होतं ना उकळल्यावर. उकळल्यावर घट्ट होतं ना.
टाक टाक बोलले.
आणि आता हे उकळलं की बांगडे शिजतील, मग आपली रेसिपी तयार.
झाकण ठेवल्याशिवाय लव लवकर उकळ नाही होत.
हम्म.
पुरेल ना.
हो. आणि इथे मी उकळ येण्याची वाट बघते. हे उकळलं की याच्यामध्ये ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मग आपलं सार रेडी. आणि इथे असं मस्त परिसर दिसतोय, दाखवते मी. अजून वाट बघतेय. चुलीचा धूर जातोय जरा डोळ्यामध्ये, म्हणून डोळे बंद केले. कड येण्याची. कड आला नाही अजून, यायला जस्ट सुरुवात झाली आहे.
आता इथे ऑलमोस्ट,
ती नंतर टाकली ना तर दिसते ती वरती हिरवी, म्हणून
हां
मग नंतर टाक,
नंतर उसरा टाक,
नंतर टाक, नंतर टाक,
मग नंतर टाकते मग.
मग ती दिसते वरती अशी, नाही तर तिचा कलर चेंज होतो ना.
नाही तर दिसणार नाही ते. बरोबर, चेंज होणार आहे कलर.
हळद जरा टाकायला पाहिजे होती ना, हळद नाही टाकली ना आपण.
काढू जरा, दाखव एक जरा, एक पीस काढू दाखव जरा.
हम्म, नाही टाकलं.
ऑलमोस्ट डन आहे. मी थोडंसं गेलेलो का मला गरम होत होतं मरणाचं. मी आलो लँडोवरती आलो, म्हणजे एवढं गरम होतं.
पहिला आता कसं फक्त खायला लागतं, शिजतं ते करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे.
आणि तुला कसं तुझी जशी जबान चालवायला आवडते ना तशीच.
आणि
दाखव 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 बोललं बांगडा. खूप मच्छी कॉस्टली मिळाली यार, चारशे रुपयाला बा.
पण किती मिळाली? पण चारशेला ॲक्च्युली आपल्याकडे भर कमी बांगडे.
किती पप्पा गेलेले ते माझे प्रो गेलेले, समजलं ना?
ओ हा, नो बाव, बरोबर.
त्यांच्याकडनं शिकलोय मी, नो भाव करायचा, भाव भाव काय नाही.
नाही पण त्याचा पप्पांनी केलं असेल, असं काय नाही आहे.
हा थोडीशी अजून हळद,
असं वाटत नाही ना.
हा सुगंध येतो आता.
बस ना मिक्स करायला.
हे तर सारखा वास.
हम्म.
येतोय येतोय. हम्म, आता यायला लागलं है ना
शिजला ना एकदम त्याला. काय
की तू एवढा कुसकेपणा आहे तुझ्यामध्ये, तर मग कळेल शरद दादा किती चांगला आहे ते. आणि उकळी आलेली आहे आपल्या साराला.
जे पण बोल नाही, हे जे पण बोलली ना ती रागात बोलते आणि खरं बोलते, पण मी तिला छळणार, माझ्याकडे ऑप्शनच नाही.
चलो टा- टाकू का आता कोथिंबीर?
कलर कलर बदलणार. शेवटचं झालंय परफेक्ट.
होत आलंच आहे ते.
झालं नाही ना अजून?
आता हो झालंच आहे म्हणजे होणारच आहे.
आणि हे नंतर पहिलेच टाकते.
आता ती उकळेल ना त्याच्यात.
हम्म, आपलं रेडी आता जेवण.
सगळ्या सगळ्या काय बोलतात ते सुगरणींचा हात लागलाय त्या साराला.
हम्म. तिखलं नाही बनलं, त्याचं सार बनवलं.
आम्ही सारच बनवणार होतो, तिकडं नाहीच बनवणार.
सुरू ती सुरू म्हणजे स्टार्ट मला वाटलं तिखलं बनवलं, बांगड्याचं सार बनवलं.
सार आणि अं, भात, चपाती,
सा बांगड्याचा सार, चपाती आणि भात.
भात ना महाग.
हा आजचा मेनू.
कि- किती किती बांगड्या ताई?
हा बारा सोळा सतरा होते.
चारशे रुपये
सोळा सतरा.
चारशे.
महाग दिले पप्पांना.
पप्पाला माग नाही, दोनशे रुपयाचे सहा बांगडे होते. दोन तीन एक्स्ट्रा टाकले.
मग म्हणजे मच्छी महाग झाली.
मच्छी इकडे महाग असणार. आता मुंबईवाले आले तर काय.
हा, मे महिना चालू आहे, विसरली आपण.
मी
रेसिपी ऑलमोस्ट रेडी झाली. मला इनिशियली वाटलं की बांगड्याचा तिखला, तर बांगड्याचा सार होता, तिखला नव्हता. आणि काल मी let झालेलो त्याच्या शेंगा, तर ह्याचं ॲक्च्युली हे काढ काढत होते, अं, म्हणजे अं, जमिनीमधनं, तर ते त्याचा व्हिडिओ बनवायचा होता, तो तो राहून गेला कारण की लेट झाला आम्हाला यायला, त्याच्यामुळे.
होईल ना आता ते.
तो पण तो पण तो पण दाखवली हो
टोपातली फोटो काढ झालं, एक फोटो काढ ना.
हिला. फोटो आणि रील, फोटो आणि रील घ्या, तुम्हीच घ्या कॅमेरा, घ्या धोबाड घ्या. काय कलर बदलला इथे, गोरा होतो. द- डोक्यावरचा जो दाखव जरा, आबोलीचा गजरा. आबोल कृतिका वहिनी, वहिनी फुल फ्लोमध्ये आली बाई.
हा आली.
मी तर फायनली आपलं ताट, अ, ह्याच्यामध्ये गावचा भात, अ, बांगड्याचा सार, अ, चपाती. मी ह्याच्यानंतर खूप सारे बांगड्याचे पीसेस घेतले आणि खूप दाबून जेवलो. आणि कोकणातली अशी सुंदरशी दुपार, अ, व्लॉगला सुरुवात केली, सुरुवात माझ्या लक्षात पण नाही, सकाळीच केली होती. <laughs> हां, फोडणीच्या भात चा नाश्ता होता तो. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो मामाकडे, म्हणजे दुसऱ्या मामाकडे कणकवलीला. देवाच्या पाया पडून आलो. सावडाव जवळ आहे तिकडनं, सावडावचा धबधबा फेमस आहे. तंदळ त अरे यार मला ते आता प्रोनाऊन्स नाही करता येत. सावडाचा धब धबधबा जिकडे आहे ना तिकडेच गाव आहे ते, <clears throat> खांदारेवाडी. आणि मग नंतर आम्ही इकडे आलो. पप्पानी बांगडे आणले होते, मालवणचे बांगडे होते. तिथे वेंगुर्ल्याची मच्छी पण मिळते कसाला आणि मालवणची पण मिळते. पप्पानी I think so चारशे रुपयामध्ये सिक्स्टीन बांगडे आणले होते. त्याच्यात तुम्ही तुम्हाला तो रस्सा दाखवला बांगड्याचा. आणि <clears throat> दाबून जेवलो यार, मस्करी नाही करत. मी चार पाच तुकडे खाल्ले बांगड्याचे, तीन चपाती भात. मी ॲक्च्युली कणकवलीला मिसळपाव खाल्ला होता, पण इथे आलं की जास्तच भूक लागते, काय माहिती, म्हणजे जा दोन घास जास्तच जातात. इकडचं ती ह तो हवामानच तसं आहे आणि जाम भारी वाटतं. आता सगळेच आले, तिन्ही मामा आहेत आलेत आणि तिन्ही मामी पण आहे. जी थर्डवाली मामी तिच्याशी माझं इंटरॅक्शन एवढं जास्त नाही, कारण मी फर्स्ट टाईम बघितलं. बाकी दोघा दोघा मामींना मी ओळखतो, पण ठीक आहे, आता नवीन आहे तर हळूहळू बोलू आणि मग तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवू. आणि याच नोटवरती हा व्लॉग मी इथेच संपवतो. Take care, bye bye.